तर अशी ही चमचमीत आपली पालक पनीरची भाजी तयार आहे मंडळी, आणि खूप सुंदर अशी ही भाजी झालेली आहे. तर मी तुम्हाला दाखवते थोडंसं घेऊन. तर चला मंडळी, वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी कढई घेतली आहे, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घेत आहे आणि याच्यामध्ये ही पालकची जी पानं आहेत तर ती मी आधी स्वच्छ धुवून घेतली होती आणि ती आता आपल्याला वाफवायला टाकायची आहेत. तर चला मी ते आता ठेवते आहे वाफवायला. एक पाचच मिनटं लागतात फक्त आणि पाच मिनटामध्ये बघू शकता इथे आपली भाजी वाफवलेली आहे. आणि आता ही जी भाजी आहे ना, म्हणजे जी पालकची पानं आहेत तर ती फक्त आपल्याला काढून घ्यायची आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे. तर इथे मी मिक्सरचं भांडं घेतलं, त्याच्यामध्ये आता मी ही पानं घेते. जर ही पानं थंड झाल्यानंतर म्हणजे बारीक केलं तरी चालतं किंवा डायरेक्ट केलं तरी चालेल. जास्त गरम असताना करू नका, कारण आतमध्ये गरम वाफ झाकण मग मिक्सरचं थोडंसं हे होतं. तर इथे बघू शकता मी थोडंसं थंड झाल्यानंतर मी घेतलं होतं, पण गरमच होती आणि छान अशी भाजी बारीक झालेली आहे. तर चला आता पुढे रेसिपीला सुरुवात अजून. तर इथे परत मी आता कढई घेतलेली आहे, तर याच्यामध्ये आता तेल टाकून घेते. तेल मी मुळातच थोडंसं जास्त टाकलेलं आहे, कारण आपल्याला पनीर याच्यामध्येच तळून घ्यायचं आहे. पनीर काय थोडंसं म्हणजे तळून घेतलं ना की म्हणजे असं रबरासारखं लागत नाही, चिवट होत नाही आणि खूप सुंदर अशी टेस्ट येते. क तुम्ही नक्कीच ट्राय करा. जर करत नसाल तुम्ही, जर तळत नसाल तर असं करून बघा, खूप सुंदर लागतं. तर बघा या पद्धतीने तेलामध्ये पनीर आपल्याला टाकून घ्यायचं आहे. मी इथे अमूलचं मलाई पनीर जे आहे तर ते वापरलेलं आहे. हे दोनशे ग्रामचं पॅकेट आहे. तर तुम्ही तुमच्या म्हणजे घरातल्या मेंबरनुसार घेऊ शकता. याच्यामध्ये पाच ते सहा मेंबर सफिशियंट आहेत. तर बघा इथे मी छान असं हे जरासं गोल्डन ब्राउनिश रंग येईपर्यंत मी याला तळून घेतलेलं आहे आणि हे थंड पाण्यामध्ये काढून घ्यायचं आहे. तर चला आता पुढे सुरुवात करूया. त्याच तेलामध्ये मी एक बारीक बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे मोठा. कांदा तेलात चांगला परतून घ्यायचा आहे, चांगला लाल होईपर्यंत त्याला भाजायचा आहे तेलामध्ये. आणि कांदा भाजतो तोपर्यंत मी टोमॅटोची प्युरी करून घेते पटकन. तर त्याच्यासाठी मी दोन टोमॅटो घेतलेले आहेत. इकडे कांदा भाजतो आहे आणि हे बघा मी इथे प्युरी करून घेतलेली आहे तोपर्यंत. तर मी याच्यासाठी दोन टोमॅटो घेतले होते. लालसर टोमॅटो घ्या, खूप छान अशी प्युरी होते. आणि आता हे आपल्याला कांदा भाजतच आलेला आहे आपला, तर याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे. आणि हे टोमॅटोला आणि कांद्याला पूर्ण तेल सुटेपर्यंत चांगलं परतून घ्यायचं आहे. तर बघा या पद्धतीने चांगलं तेल सुटलं पाहिजे आणि मस्त अशी ही ग्रेव्ही तयार होते. आपल्याला याच्यामध्येच पालकची भाजी टाकायची आहे, पण त्याआधी आपल्याला काही मसाले आहेत तर ते टाकून घ्यायचं आहे. तर मी तुम्हाला दाखवते मसाले काय काय घ्यायचे आहेत. त्यासाठी मी इथे घेतलेलं आहे मीठ, गरम मसाला, लाल तिखट आणि थोडासा पनीर टिक्का मसाला घेतलेला आहे. लाल तिखट थोडंसंच घ्यायचं आहे, कारण आपल्याला नंतर परत तडक्यामध्ये थोडंसं ॲड करायचं आहे. तर तुमच्या म्हणजे तुम्ही जसं तिखट जास्त खात असाल, कमी खात असाल त्याप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. तर हे सगळं आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, छान परतून घ्यायचं आहे तेलामध्ये आणि यालासुद्धा सुंदर असं तेल सुटतं बघा मंडळी. आणि नंतर मग आपल्याला ही जी भाजी मी बारीक करून घेतली होती पालकची, तर ती आपल्याला याच्यामध्ये ॲड करायची. आणि जे पालकचं पाणी राहिलेलं होतं ना, तर ते पाणी आपल्याला आता या मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचं आहे. आणि मिश्रण जेवढं तुम्हाला म्हणजे दाटसर हवं आहे किंवा म्हणजे हलकं सरसरीत हवं आहे तर तशा पद्धतीत तुम्ही करू शकता. आणि मग हे मिश्रण जे पाणी आहे तर हे ते या मिश्रणामध्ये आपल्याला ॲड करायचं आहे. तर हे बघा, मी इथे पाणी घेतलेलं आहे पालकचं आणि ते मी इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये ते भांडं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि ते याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. तर इथे बघू शकता अशी रसरशीत आपली ही भाजी तयार झालेली आहे. आणि पालक जे आहे त्याच्यामुळे असा हिरवा लाल रंग असा आपल्या भाजीला आलेला आहे. तर याला छान अशी उकळी फुटून द्यायची आणि उकळी फुटल्यानंतर जे आपण पनीर पाण्यामध्ये ठेवलं होतं तर त्याला असं हलकं हलकं पिळून घ्यायचं आहे थोडंसं दोन्ही हाताच्या साहाय्याने आणि मग ते आपल्याला या भाजीमध्ये टाकायचं आहे. तर बघा या पद्धतीने खरंच खूप सुंदर होतं मंडळी. तेलामधून ज्यावेळेस आपण पनीर काढतो ना तर खायलासुद्धा खूप छान लागतं, असं रबरासारखं लाग अजिबात लागत नाही किंवा त्याचे शितोडेसुद्धा होत नाहीत. आणि अशा पद्धतीने ही भाजी आपली होत आलेली आहे. आणि रंग तर तुम्ही बघू शकता की कसा सुंदर आलेला आहे, हिरवा आणि लाल. तर भाजी इकडे कडतेच आहे, तर आपण तोपर्यंत तडक्याची तयारी करूयात. मी भाजी पलीकडच्या गॅसवर ठेवलेली आहे आणि टोपामध्ये आता तडका द्यायला सुरुवात करते. तर तडक्यासाठी इथे माझ्याकडे तडका पॅन नाही आहे, त्यामुळे मी टोपातच घेतलेला आहे. तुमच्याकडे तडका पॅन असेल तर तुम्ही तडका पॅनमध्ये घेऊ शकता. तर इथे बघा याच्यामध्ये आपल्याला तेल चांगलं तापलं की मी इथे दोन चमचे जिरं घेतलेलं आहे. तर जिरं चांगलं तेलामध्ये भाजून घ्यायचं आहे. आणि इथे काही पाच सहा लसणाच्या पाकळ्या घेतल्या होत्या, तर त्याला त्याचे छोटे छोटे काप करून घेतलेले आहेत, तर तेही आपल्याला या तडक्यामध्ये टाकायचं आहे. शिवाय त्यासोबत जी बेडगी मिरची असते तर ती बेडगी मिरची एक तीन ते चार तुम्ही घेऊ शकता आणि तीसुद्धा या तेलामध्ये टाकायची आहे. हे सगळं आपल्याला छान मिरची चांगली भाजून घ्यायची आहे आणि लसूण जो आहे ना तर तो लसूणसुद्धा त्यालासुद्धा छान असं म्हणजे परतून घ्यायचं आहे तेलामध्ये. आणि यानंतर आपल्याला याच्यामध्ये थोडंसं लाल तिखट ॲड करायचं आहे. मी तुम्हाला आधीच सांगितलं भाजीमध्ये आधी थोडं कमी टाका, कारण आपल्याला तडक्यामध्ये नंतर लाल तिखट ॲड करायचंच आहे. तर बघा या पद्धतीने आपला तडका तयार आहे आणि खूप सुंदर असा वास येतो तडक्याचा, मस्त खमंग. आणि आता बघा कसा चरचर आवाज येतो. <laughs> खूप छान असा हा तडका बसलेला आहे आपल्या भाजीला आणि ही आपली भाजी तयार आहे, पालक पनीर भाजी. तर ही कशी वाटते मला नक्कीच कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास video like like share subscribe नक्कीच करा.
तर चला आता ही भाजी थोडीशी मी काढून घेते डिशमध्ये. तर इथे तुम्ही बघू शकता मिरचीसुद्धा छान भाजलेली आहे आणि खमंग असा वास सुटलेला आहे, कारण आपण जो तडका दिला ना त्याच्यामध्ये जिरं, लसूण आणि ही जी मिरची आहे तर त्याचा एक वेगळाच असा स्वाद म्हणजे पूर्ण त्या भाजीला येऊन जातो. आणि इथे रंगसुद्धा बघू शकता, म्हणजे भाजीचा हिरवा रंग आणि तडका दिल्यामुळे लालसर असा रंग आलेला आहे आणि खूप सुंदर आपली ही भाजी इथे तयार आहे. तर अशी ही चमचमीत आपली पालक पनीरची भाजी तयार आहे मंडळी आणि खूप सुंदर अशी ही भाजी झालेली आहे. तर मी तुम्हाला दाखवते थोडंसं घेऊन, गरम गरम आहे. वाव, किती छान दिसते बघा. आणि टेस्टही सांगते, एकच मिनिट. हम्म, खूपच सुंदर आणि खूपच टेस्टी अशी भाजी झालेली आहे. चला तर भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, आनंदी रहा, हसत रहा, खेळत रहा, खात रहा, फिरत रहा, अशीच मज्जा करत रहा. बाय.